आपल्या कवठे महांकाळमध्ये मिल ते ग्राहक थेट कपड्यांचा पुरवठा करणारे श्री सिद्धनाथ टेक्सटाईल. यामध्ये लाडक्या बहिणीचा लग्न बस्ता काढा सर्वात स्वस्ता आणि मिळवा पंधरा हजार रुपयाच्या पुढे हमखास गिफ्ट सुद्धा. लग्न बस्ता महोत्सव, मुहूर्ताची खरेदी फक्त सिद्धनाथ मध्येच. या ठिकाणी आपल्याला वधूवरांसाठी आणि पाहुण्यांसाठी कपडे, डिझायनर साड्या, इथनिक वेअर आणि आहेरी साड्या अगदी होलसेल दरात. लग्न बस्त्यासाठी सर्वांचे आवडते ठिकाण, पारंपरिक ते मॉडर्न वस्त्र दालन, श्री सिद्धनाथ टेक्सटाईल, देशिंग रोड, यशवंतनगर, kavathemahankal.
kavathemahankal तालुक्यातील तीन विकास सोसायटींची निवडणूक अटीतटीची होणार. kavathemahankal तालुक्यातील तीन विकास सोसायटींची निवडणूक बिनविरोध. kavathemahankal तालुक्यातील सहा विकास सोसायटींची निवडणूक प्रक्रिया लागलेली असून यातील जय हनुमान विकास सोसायटी इरळी, गंगाराम विकास सोसायटी चोरोची, मातोश्री विकास सोसायटी थबडेवाडी या सोसायटींची निवडणूक बिनविरोध झालेली आहे. तर क्रांती विकास सोसायटी शिरढोण, विठ्ठल विकास सोसायटी विठुरायाची वाडी व रांजणी श्री शिवाजी विकास सोसायटी रांजणी या तीन सोसायटींची निवडणूक लागलेली असून या सोसायटीमधील तेरा जागांसाठी तीन संस्थांमध्ये सव्वीस उमेदवारांनी अर्ज दाखल केले असून एकास एक लढत या सोसायटीच्या निवडणुकीत होणार आहे. kavathemahankal तालुक्यातील सहा विकास सोसायटींची निवडणूक सहाय्यक निबंधक सहकारी संस्था तथा निवडणूक निर्णय अधिकारी म्हणून बी डी मोहिते यांच्या नियंत्रणाखाली पार पडणार आहेत. शिरढोण या गावातील क्रांती विकास सोसायटी या संस्थेची निवडणूक प्रक्रिया होत असून या सोसायटीमध्ये तेरा जागांसाठी निवडणूक होत आहे. तेरा जागांसाठी सव्वीस उमेदवारांनी अर्ज दाखल केलेले असून एकास एक लढत या निवडणुकीमध्ये होणार आहे. या सोसायटीच्या निवडणुकीसाठी दोन मे रोजी मतदान होणार आहे. या संस्थेच्या निवडणुकीसाठी निवडणूक निर्णय अधिकारी म्हणून एस ए काशीद काम पाहत आहेत. विठुरायाची वाडी या गावातील विठ्ठल विकास सोसायटी संस्थेची निवडणूक प्रक्रिया लागलेली असून या संस्थेमध्ये तेरा जागांसाठी सव्वीस उमेदवारांनी अर्ज दाखल केलेले आहेत. या संस्थेच्या संचालक मंडळाच्या निवडीसाठी एक मे रोजी मतदान होणार आहे. त्याच दिवशी निकाल अपेक्षित आहे. या संस्थेच्या निवडणुकीसाठी निवडणूक निर्णय अधिकारी म्हणून विनोद कामटे हे काम पाहत आहेत. राजकीय संघर्षाच्या वातावरणातील रांजणी या गावातील श्री शिवाजी विकास सोसायटी रांजणी या संस्थेची निवडणूक प्रक्रिया होत असून या संस्थेच्या संचालक मंडळाच्या निवडीसाठी तेरा जागांसाठी सव्वीस उमेदवारांनी अर्ज दाखल केले आहेत. रांजणी गावातील बहुचर्चित असलेल्या या सोसायटीची निवडणूक अटीतटीची होणार आहे असे चित्र आहे. या संस्थेच्या संचालक मंडळाच्या निवडीसाठी चार मे रोजी मतदान होणार असून त्याच दिवशी निकाल होण्याची शक्यता आहे. या संस्थेच्या निवडणुकीसाठी निवडणूक निर्णय अधिकारी म्हणून एस बी चव्हाण काम पाहत आहेत. kavathemahankal तालुक्यातील विकास सोसायटीची निवडणूक लागलेली होती. त्यातील तीन विकास सोसायटींची निवडणूक बिनविरोध झालेली आहे. तीन विकास सोसायटींची निवडणूक अटीतटीची होणार आहे. तीन गावातील सोसायटी निवडणुकीकडे सर्वांचेच लक्ष लागलेले आहे.
आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी आमचे न्यूज चॅनल सबस्क्राईब करा व लाईक करा. मुख्य संपादक Kunal Kothawale, K K Marathi news network.